एक तर आता घोणस, दुसरा हा नाग. आहे ना? हा, मोठा आहे, म्हणजे मध्यम आकाराचा आहे. जार वगैरे काय सगळं तुम्ही लावलंय का? फणा काढला बघा हालचाल बघून.
मी तर पळालो तो बाहेर आलो.
नागच आहे. अरे बापरे, ही गोणी लावली होती काय तुम्ही?
पूर्ण गोणीच घेत होते.
पूर्ण बाहेर आला का? मी तिकडून जाऊ का? हा ना, चुकून पडला असेल ह्या जाळीमध्ये.
हा, चुकूनच पडला ना ते.
हो हो.
बघायचे अंग किती फुगले ते.
अंग फुगलंय.
त्याचं अंग फुगले ते.
तो आपल्याला घाबरवतोय. नाग आहे. आवाज ऐकला का त्याचा?
बसलं ते इथं.
अच्छा, बसले होते काय? तर जय शिवराय मित्रांनो, इथे नाग जातीचा साप आहे, कंपनी एरिया आहे. हा विषारी आहे, त्यामुळे आपण त्याला रेस्क्यू करतोय. तो घाबरलाय खूप आणि आपल्यालाही घाबरवण्याचा प्रयत्न करतोय. नाग हा साप असा आहे की फणा काढतो, भला मोठा उंच. तर श्वास घेतोय, सोडतोय. जे आपल्या भागातील विषारी साप आहेत चार, एक तर आता घोणस, दुसरा हा नाग, तिसरा फुरसे आणि एक मन्यार जातीचा एक साप असतो काळ्या रंगाचा. तर हे चार विषारी साप. आता हे नागोबा जरा घाबरले ते आणि आपल्या अंगावर पण धावतात ते, त्यामुळे आपण काय करू, पटकन आहे ना याला वरती घेऊन जाऊ आणि लगेच आपल्या बॅगेमध्ये पॅक करू. तर वरती घेऊन जाते.
मागे नाग
ही चाळी बघा एवढी उंच आहे, त्याच्यामुळे त्याला वरती येता नाही आलं. त्यांनी प्रयत्न भरपूर केलाय वरती यायचा, पण त्याला जागाच नाही भेटली, चुकून पडला असावा. घाबरू नका कोणी, लांब पळू नका, पळापळ नका होऊन देऊ तुमची.
डिसमेंटल करने
हो हो.
मैं तो नहीं रहूँगा, आप चाहिए तो विजिट कर सकते हैं, वहाँ पर मेरा टीम है, तो आके मेरे को कॉल।
त्या
दमलाय ते पूर्ण नाका.
म्हणजे तिकडून इकडे पर्यंत आला.
हो, ते दमला पूर्ण नाका.
हा, इकडून माघार लावला.
दमलाय, त्यामुळे हलता येणार त्याला.
अहो, परत माघार लावला, परत इकडं.
हा का?
लय थांबला तो.
दमलाय वय.
दमला नसतं त्याने आतापर्यंत पळून गेला.
ओके, अटॅचमेंट होतं काहीतरी मला
त्याला वरच येत आहे ना.
हा, मग तेच झालंय ना, दमलंय ते. नाही नाही, काही
कातनी वगैरे तर ना आधीच पडला असेल, खूप आधी.
ठीक है सर.
हे काय इथं घालवायचंय त्याला. तो असा जाणारच नाही, पकडावंच लागेल त्याला. हो हो हो, तो म्हणतोय मला सोड, मला सोड. ठीक, सोडलं. शेपटी नाही दिसत आहे ना?
नाही नाही, गेला गेला.
तो त्याच्या जीवाला घाबरतो ना, आपण त्याला.
ते कुठे सोडताय मॅडम तुम्ही?
ते ना आपण मास्क लावल्यावर आपण श्वास घेऊ शकतो ना, तसंच आहे, याच्यातून पण हवा जाते.
हा, ते थोडी हवा येते. हो हो.
चला, धन्यवाद तुमचे, मारला नाही तुम्ही.
नाही, मारायचं नसतं.
सोमवार आहे, सोमवार पण आहे आज.
मारायचं सोमवार आहे आज.
बरं, नाही मारायचं कुठलेच मारायचं नाही
आज सोमवार आहे म्हणून का?
सोमवारमुळे राहिला नाही तर
कुठलेच, आता मारायचं नाही.
नाही तर मारायला कोणाच हिंमत नाही.
मारला असता.
आपण ते कसं सेफली तुम्ही सोडता कुठेतरी नेऊन.
हा, नाही नका मार. हो, चांगल्या ठिकाणी, म्हणजे आम्ही अशा ठिकाणी सोडतो जिथून त्याचं पण लाईफ चांगलं जगता येईल आणि त्याच्यापासून माणसाला पण काही धोका नाही.
बरोबर बरोबर.
चला, धन्यवाद सगळ्यांचे.